माझं सोलापूर न्यूज चॅनल.
पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील ब्रह्मचैतन्य नगरातील गणेश शिवमंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीसह चार गुन्हे उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले. या तपासात तीन आरोपींना अटक करण्यात आली. या व्यतिरिक्त मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीच्या गुन्ह्यात एका विधी संघर्ष बालकाचा समावेश होता, असं सांगण्यात आलं. या आरोपीकडून 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 मार्च 2024 रोजी दाखल मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीच्या गुन्ह्यातील संशयित दोन मुले ही विजापूर रोडवरील सिद्धेश्वर वनविहाराजवळ थांबले असून त्यांनी शिवगणेश मंदिरातील दानपेटी चोरी केल्याची माहिती शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकास मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांच्या तपास पथकाने त्या ठिकाणावरून श्रीशैल सोमनाथ तालिकोटी व त्याचा साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक यांना त्याच्याकडील स्प्लेंडर प्लस मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला असता 2 मार्च रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास शिवगणेश मंदिरातील दानपेटी ही चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दानपेटीतील रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा 43,313 रुपयांचा मुद्देमाल दानपेटीसह जप्त करून तो गुन्हा उघडकीस आणला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील तपास पथकास 15 मार्च रोजी मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर ते देगाव रोडवरील CNS हॉस्पिटलजवळ हायवे रोडच्या कडेला असलेल्या मारुती मंदिराच्या पाठीमागे येऊन पाठीमागून बिरू राजीव सोनकर यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता जोडभावी पेठ पोलीस ठाणे व भोसरी MIDC police Thane, Pimpri Chinchwad असे मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आले. त्यात MH 25 AQ 7221 Splendor plus motorcycle व MH 14 EZ 1246 Splendor Pro मोटारसायकलचा समावेश आहे. त्याच्याकडून 60,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सराईत गुन्हेगार विशाल विकास बाबरे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने जून 2022मध्ये सात रस्ताजवळील चितळे हॉस्पिटल सोलापूर येथे घुसून रात्रीच्या वेळी एक मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 20,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे दोन मोटारसायकल चोरी, एक मंदिर चोरी, एक चोरी असे चार गुन्हे उघडकीस आणून 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीमती दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पथकातील पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, राहुल तोगे, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महिला पोलीस अंमलदार रत्ना सोनवणे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी केली.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.